आणि आम्हाला का चुत्या समजता का तुम्ही लोक? आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणत होते का हे न्यायव्यवस्था कायकांची रखेल झाली, संसद देखील हिजड्याची हवेली झाली.
झाली.
आपल्या न्यायव्यवस्था मांडू कोणापुढे, इतकी न्यायव्यवस्था भ्रष्ट ते रंगीन झाली, रंगीन झाली, रंगीन झाली. आणि म्हणून कंबर कसून कर तू शायरी, कोण्या कामाची हे मुजोरी, नाहीतर टाकीन तुझ्या ताल्यात चाबी आणि पुरी खोलीन तुझी तिजोरी.
हा, टाका ना. बापरे, तिजोरी खोला.
भारताची राजधानी ते दिल्ली आहे, पुष्पाच्या प्रेमात पडली ते श्रीवल्ली आहे.
आहे. आहे.
आणि इथे बसलेल्या साऱ्या लोकांना माहित आहे सुरमाबाईच्या ताल्याची फक्त सुरत.
काय? ओके बाय, फक्त तुमच्या पाशीच चावी आहे.
हा, आणि म्हणून गाणं समोर काही म्हणते.
काय?
शाहिरा शाहिरा शाहिरा. झाला तर पहिला फेर, टाकतो मी तिसरा घेर. पहिला फेर टाकतो मी तिसरा घेर. झाला तर पहिला फेर, टाकतो मी तिसरा घेर. पहिला फेर टाकतो मी तिसरा घेर. अरे हे दुय्यम बघण्या आले लहान थोर. अरे हे दुय्यम बघण्या आले लहान थोर. अरे दुय्यम बघण्या आले लहान थोर. अरे दुय्यम बघण्या आले लहान थोर. अरे ठेकेदार साहेब ही म्हणतील, अरे ठेकेदार साहेब ही म्हणतील की आता दुय्यम झोमली बरी,
काय? ओके बाय, झोंबली झोंबली झोंबली.
नाही तर टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी.
टाका. बापरे.
अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी अन खोलीन तुझी तिजोरी. टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझी तिजोरी. टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, खोलीन तुझी तिजोरी. शाहिरा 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 शाहिरा.
हो, हो, हो. आणि म्हणून झाला आता पहिला फेर, टाकतो मी तिसरा घेर.
हा. टाका, तिसरा टाका.
आणि हे दुय्यम बघण्या आले हे लहान थोर.
हा. बरोबर आहे.
ठेकेदार साहेब म्हणतील की आता दुय्यम झोपली बरी, नाहीतर टाकीन तुझ्या ताल्यात चाबी.
बरोबर आहे. हा.
आणि पुरी खोलीन तुझी तिजोरी.
बापरे.
आणि म्हणून दुसरं कडवं तुझ्यासाठी आहे. बोलत नाही खोटं, नाव आहे तुझं मोठं.
हा. वा वा, क्या बात है.
हो जी, शायरी क्षेत्रामधली चितीन वे चितीन.
ओके माय.
पुऱ्या शायरीला खाऊन बसली एकटी.
हा.
बहीण कुठं जाऊन धसल्या बाया, तर डुंगरात जाऊन धसल्या का दिसूनच नाही राहिल्या.
बाप.
जिकडं तिकडं सुरमा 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 सुरमा.
हा.
आणि ठेकेदार लोकही म्हणते आम्हाला पाहिजे सुरमा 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 आणि चिकन शोरमा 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 शोरमा.
ओके माय, आता शोरमा कुठून आणला?
हा, शोरमा आला तो नागपूरवरून.
नागपूरवरून.
हा, आणि म्हणून बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठं.
हा. मोठा.
काय सुरमाबाई, मैंने शायर बहुत देखा,
हा. देखा.
लेकिन तेरे जैसी दिलदार नहीं देखा.
अरे वाह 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 वाह.
मैंने शायर बहुत देखा लेकिन तेरी जैसी दिलदार नहीं देखा.
ऐसा.
तेरे से मैंने बहुत कुछ बातें सीखा और इसीलिए मैंने तेरे तारीफ के लिए छोटा सा शेर लिखा.
क्या बात है. कौन सा?
लेकिन ये दुनिया में इन बातों को करना अनदेखा, एक को होना पड़ेगा तीखा, एक को होना पड़ेगा फीका.
हाँ. है. अनदेखा. हाँ. फीका. ओके माय, रगडा रगडा.
यापाशी लायसन आहे, मी काही करू नाही शकत. नाही, माझे हात दोन्ही वरती आहे, सरेंडर. ओके, आणि आगे करा क्या करा जरा लिसन टू मी.
क्या?
वाह बेटा अनिकेत, शाबाश. शाहिरा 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 शाहिरा. बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठ. बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठ. जनता हुशार इथली, ठेवतील नाव मोठ.
जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट. क्या कह रहा भाई?
क्या?
अरे बोलत नाही खोट, अरे नाव आहे तुझं मोठ. अरे जनता आहे हुशार इथली आणि ठेवतील नाव बोट.
बरोबर आहे.
हुशार जनता बसली आहे.
बरोबर आहे.
कोणी पालोऱ्याहून आलेला आहे, कोणी गुंडरीहून आले आहे आणि कोणी दिगरवाडीचे धुरंधर बसले आहे.
अगदी बरोबर.
इथं खपत नाही.
नाही.
इथं पाहिजे चतुर्बाजीची शायरी.
अरे वा.
जे तुझ्यात बी क्वालिटी आहे आणि ती माझ्यात बी क्वालिटी आहे. हा. आणि म्हणून चोरी करायची नाही.
नाही.
मीना मंत्रिमंडळ बनलं, डोळा राष्ट्रपती झाला म्हणलं आणि मेंदू प्रधानमंत्री झाला म्हणलं, तर मले का म्हणते?
हा. हा. काय म्हणते?
डोळा राष्ट्रपती कसा होऊ शकते म्हणते.
Okay bye.
तू किती हुशार आहे, तू आपल्या बुद्धीनं वाग. हे फालतू कमेंट करण्यात काय ठेवलं आहे का? त्या राजन सजी शाहीरसोबत गंमत झाली, तिथं मी गाणं म्हणलं, त्यानं त्या गाण्याची प्रशंसा केली आणि असा कसा डोळा राष्ट्रपती नाही होईल? काऊन दाखवू का पुस्तक तुले? फेकू द्या समोर पुस्तक. मी आता पुढच्या फेराले. वा रे वा, कोणी खर्रा खान तमाखू खा, बंदर म्हणे जिथं तिथं चाल.
हा.
आणि काय काय वारा भुक्या म्हणते आमची मोठी लाल.
लाल आहे, लाल लाल.
असं नाही होत.
नाही.
आणि मग मी काही म्हणतो तुला.
काय?
बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठं. बोलत नाही खोट, नाव आहे तुझं मोठं. जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट. जनता आहे हुशार इथली, ठेवतील नाव बोट. चोरी करू नका जरबाई, अरे चोरी करू नका जरबाई, आणि तू करशील ग शिर चोरी, नाही तर टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी, आणि खोलीन तुझी तिजोरी.
बापरे.
टाकीन तुझ्या ताल्यात चाबी आणि खोलीन तुझी तिजोरी. शाहिरा, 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 शाहिरा.
गुरु माऊलीची आज्ञा होती म्हणजे प्रश्न पाहिजे, थोडंसं लक्ष द्या, 5 मिनिट. तर तो चेला गेला म्हणजे जंगलामध्ये. तर गुरु माऊलीच्या वस्तूसाठी त्या चेल्यानं शेण खाल्लं, हा, आणि नरक प्राशन केलं. तर तो चेला कोणता, ते वस्तू कोणती? तर बाई, तू म्हणते नारळ नाही सांगायचं, मी तुला नारळच सांगेन. तू न म्हणले म्हणून का मी का वांगे नाही खाईन का? हा, तू म्हणशील तर पनीर नाही खाऊ तर पनीर नाही खाऊ का?
खायचं.
उत्तर जे आहे ते सांगेन मी.
हा.
मुजोरीचे 12, खेटराले 12 हे मला जमत नाही.
नाही.
तर त्या गुरु माऊलीचं नाव आहे तो होता हिटलर.
काय?
आणि त्याचा चेला म्हणजे कोण? त्याचा चेला नाव, जे त्याच्या चेल्याचं नाव होतं तो होता हेनरी. हेनरी त्याचा चेला होता. आणि जेव्हा त्याने म्हटलं की बोले, चेले मेरे लिए थोड़ा पानी लाना, ना होना नदी का, ना होना नाले का. चेले मेरे लिए थोड़ा लकड़ी लाना, ना होना सूखी ना होना गीली. बोले, चेले मेरे लिए थोड़ा मटन लाना, ना होना भैंस का, ना होना बकरे का, ना होना मुर्गे का. तो चेला जंगलामध्ये गेला आणि त्या जंगलामध्ये त्यानं काय आणलं? त्यानं तोडून आणलं झाडाचं नारळ. त्यानं तोडून आणलं झाडाचं नारळ. त्या नारळामध्ये पाणी बघा, ना नाल्याचं आहे ना नदीचं आहे. त्या नारळामध्ये लाकूड आहे, त्या नारळामध्ये मांस आहे. म्हणजे तो खोबरं ज्याला म्हणतो आपण, ते ना बकऱ्याचा आहे, ना कोंबड्याचा आहे, ना गाईचा आहे, ना वासराचा आहे. हे तुझ्या प्रश्नाचं माझ्या बुद्धिमत्ता, अकॉर्डिंग टू माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे तुझं उत्तर. पण मी ना सन्माननीय मोहनजी मेश्राम दिगलवाडी 100 रुपयाचं दान आलेलं आहे, त्यांना क्रांतिकारी जय भीम आहे. धन्यवाद. मी ना जेव्हा विचारलं, गोडापासून तिखटापर्यंत, आमटापासून खारटापर्यंत, नशेपासून वेशेपर्यंत बाजूला ठेवलं संगीत, का उत्तर दिलं?
काय?
शांती समाधान. शांती समाधान हे वस्तू आहे का?
नाही.
मी म्हटलं तुले कोणती वस्तू? अगं वस्तू म्हणलं.
अगे मा, काय खरं नाही. गेलो.
वस्तू म्हणलं, वस्तू, वस्तू, वस्तू कोणती कमी आहे? होऊ शकते झोप ना झाली. आता चाबी कशाची आहे? अकलाची आहे चाबी.
हा.
आणि ती अनुभवाचा ताला.
ताला.
लक्षात ठेव. आता तू म्हणशील का मा ताला एवढा मोठा आहे आणि तू आपली चाबी पाय, या गोष्टी नाहीये. अकलाची माई चाबी आहे, अनुभवाचा तुझा ताला आहे. म्हणजे तुझी 8 वर्षाची शायरी आहे.
हा.
आणि माझं बुधवार बुधवार 8 दिवस.
8 दिवस.
तिसरं वर्ष माझ्या शायरीला चालू आहे.
हो.
म्हणून माझा अकलाची चाबी आहे, तुझा अनुभवाचा ताला आहे. आणि म्हणून मी काही म्हणते.
काय?
शाहिरा, शाहिरा, शाहिरा. हो, अकलची आहे चाबी, अनुभवाचा ताला. अकलची आहे चाबी, अनुभवाचा ताला. शाहीर सूरज गायन करते, सुरमाचा बोलबाला. शाहीर सूरज गायन करते, सुरमाचा बोलबाला. हो, हो. अरे गुरु ब्रह्माचा आहे हा शाहीर सूरजच्या डोक्यावरी.
अरे बापरे.
नाही तर टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या, अरे टाकीन तुझ्या ताल्यात चाबी. अरे मैंने पूछा चांद से कि देखा है कहीं मेरे यार सा कोई? चांद ने कहा चांदनी की कसम, नहीं, नहीं, नहीं. मैंने पूछा चांद से कि देखा है कहीं मेरे यार सा कोई? चांद ने कहा चांदनी की कसम, नहीं, नहीं, नहीं. काऊन? इथंच उभे राहा, 2 मिनिटं गाणं ऐकून घे. हॅलो, हॅलो, आणि म्हणून काय म्हणतो? हो, हो. अरे ज्ञानी ज्ञानी बसले लोक दिगलवाडी गाव. अरे ज्ञानी ज्ञानी बसले लोक दिगलवाडी गाव. आणि हे सुरमा आपली खोलून दाव.
अगे माय, खोलून दाव.
चार चौघामध्ये तुझं होईल ग नाव. सुरमा, सुरमा, सुरमा. ज्ञानी ज्ञानी बसले लोक दिगलवाडी गाव. अरे आपली चांगली खोलून दाव. अरे चार चौघामध्ये तुझं होईल ग नाव. सुरमा, सुरमा, सुरमा. ज्ञानाची पोथी तू आपली खोलून दाव, चार चौघामध्ये तुझं होईल नाव. सुरमा, सुरमा, सुरमा. घ्या.
हा, आता.